गेल्या 2 दशकापासून हा उत्सव साजरा होतोय, पण अजूनही तुम्ही इथलं चैतन्य पाहू शकता. आजच्या ब्लॉगमध्ये हाच चैतन्य तुम्हाला पाहायला मिळणार आहे. मी Musafir स्वागत करतो तुमचं माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. त्या माणसांपैकी आहे ज्याला प्रवास आणि बाईक राईड करायला आवडतं, पण कधी योग जुळून आलाच नाही. पण यावेळी हिंमत करून आम्ही दोघं निघालो. तर आपली गोष्ट सुरू होते भाईंदरमधून. भल्या पहाटे लवकर उठून आणि रस्त्यावर वाहनांची वर्दळ होण्याआधी आम्ही घरातून बाहेर पडलो. सकाळी पडलेल्या थंड गारव्याचा आस्वाद घेत आम्ही निघालो आहोत गावी. मगाचपासून तुम्हाला प्रश्न पडला असेल की मी जे आम्ही आम्ही बोलतोय त्यातले बाकीचे आहेत तरी कुठे? पहिले मी तुम्हाला माझ्यासोबत आलेल्या माणसाची ओळख करून देतो. ही आहे रवीना आणि हा प्रवास हिच्यामुळेच घडतोय. आणि दुसरी व्यक्ती म्हणजे माझी 8 वर्ष जुनी बाईक, जिने आजपर्यंत तरी मला धोका दिलेला नाही. खरं सांगायला गेलो तर हा व्हिडिओ बनवण्यामागचं कारण असं आहे की हे जे क्षण आपण जगतोय ते आपण म्हातारे झालो तरीही आपल्याला पाहता यावे. पण जेव्हा मी हा व्हिडिओ बनवायला सुरुवात केली तेव्हा सगळ्यात आधी मनामध्ये माझ्या एकच प्रश्न उभा राहिला, तो म्हणजे की लोक काय म्हणतील. या प्रश्नावरूनच गुरु ठाकूर यांची एक सुंदर कविता मला आठवली. चौकट मोडून बघेन म्हणतो, मनासारखे जगेन म्हणतो, परी नेमका येऊन छळतो प्रश्न एककातील, पण लोक काय म्हणतील. झेलित पाऊस चिंब भिजावे, झेलित पाऊस चिंब भिजावे, सुचेल गाणे तिथेच गावे, वाटे शिंग मोडूने व्हावे वासरात शामिल, पण लोक काय म्हणतील. चौकट मोडून बघेन म्हणतो, मनासारखे जगेन म्हणतो, परी नेमका येऊन छळतो प्रश्न एककातील, पण लोक काय म्हणतील, पण लोक काय म्हणतील. किमान 2 तासाच्या प्रवासानंतर पोटामध्ये ओरडणाऱ्या कावळ्यांना शांत करून आणि मजल दर मजल करत आम्ही पोहोचलो माणगाव.
इथून पुढे 16 किलोमीटर अजून प्रवास करून आम्ही पोहोचलो रवीनाच्या गावी, म्हणजेच काकलकोंड, Datt jayanti साजरी करण्यासाठी.
काकलकोंड गावामध्ये दत्तगुरु <coughs> महाराजचा हे आहे मंदिर. त्याच्यात आमचा वर्षावर्ष कार्यक्रम असतो. हा 27वा वर्ष चालू आहे. सकाळपासून आमचे हरिपाठ, कीर्तन, जेवण, अन्नप्रसाद सगळा चालू असतो. असे 27 वर्षे झाली.
Datt jayanti म्हटल्यावर घरातला प्रत्येक व्यक्ती सकाळी लवकर उठून मंदिरात येतो. मंदिराला सजावट करून अंगणात रांगोळ्या काढल्या जातात. आधी श्री सत्यनारायणांची पूजा घातली जाते. दत्त महाराजांची पूजा आणि आरती झाल्यानंतर विविध कार्यक्रमांना सुरुवात केली जाते. गावातीलच श्री दत्तगुरु प्रासादिक भजन मंडळाच्या सुंदर भजनांनी सगळे मंत्रमुग्ध झाले. दत्त जयंतीच्या निमित्ताने गावात हरिपाठ आणि कीर्तनाचे आयोजन करण्यात आले होते. इथले चैतन्य तुम्ही पाहू शकता. विठ्ठल नामात गावकऱ्यांची पावलं आपोआप थिरकू लागली. हरीच्या नामासोबतच इथला जल्लोष आणि उत्साह अधिकच वाढत गेला. नवजात बालकांपासून ते अगदी अबालवृद्धांपर्यंत प्रत्येकजण हरिनामात अखंड बुडून गेला होता.
हरिपाठानंतर ह.भ.प. श्री गणेश महाराज शिगवण यांनी सुंदर कीर्तन सादर करून सगळ्यांच्या ज्ञानात भर घातली.
भगवान दत्तात्रय रायांचा आजचा हा जन्मदिवस आहे. थोडक्यात दत्तगुरु भगवंताचा हॅपी बर्थडे आहे आज. शांत बसायचं बरं का सगळ्यांनी. इथं बोललं की शिक्षा आहे, माहिती आहे का? मस्करी करत नाही, शांतता ठेवायची सगळ्यांनी. फक्त यांना बोलत नाही, सगळ्यांना सांगतो मी. अजून बरंच काही सांगायचं, पण मी जरा टाइम घेतोय. माझं एकदा प्रस्तावना झाली तर मी बंद करतो बरोबर.
कीर्तनानंतर लागलीच Kakal kond प्रीमियर लीग म्हणजेच क्रिकेट मॅचेसचे आयोजन करण्यात आले होते. दत्त जयंतीनंतर दुसऱ्या दिवशी दत्तांची पालखी गावात फिरवली जाते. त्यासाठी भल्या पहाटे अगदी मनोभावाने पालखी सजवण्यात येते. पालखी सजवून झाली की गावकऱ्यांना इशारा देण्यात येते. यानंतर दत्तगुरु महाराज पालखीत बसून आपल्या भक्तांना आशीर्वाद देण्यास निघतात. पालखीच्या स्वागतासाठी प्रत्येक घर आतुर असतो. अंगण रांगोळ्यांनी सजवून जो तो आपल्या घरासमोर पालखी येण्याच्या आतुरतेने वाट बघत उभा असतो. पालखीसोबतच पालखीच्या समोर लेझिम सादर केला जातो. संपूर्ण गावाला दर्शन देऊन पालखी अखेर पुन्हा मंदिरात येते. दत्तांच्या आरती आणि नामघोषाने संपूर्ण कार्यक्रमाची सांगता होते. अशा रीतीने मनाचा थकवा दूर करून आम्ही परतीच्या प्रवासाला निघालो. वाटेमध्ये लागणाऱ्या माझ्या गावदेवतेचे म्हणजेच बोर्ले गावच्या गावदेवतेचे आम्ही दर्शन घेतले.
अशा रीतीने मनात नवीन चैतन्य आणि ऊर्जा साठवून या व्हिडिओचा शेवट आपण इथेच करूया. पुढे असंच भेटूया कुठल्या तरी आयुष्याच्या नवीन वाटेवरती.